नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या आपल्या लाडक्या आवडत्या यूट्यूब चॅनलला मी ऋषिकेश पगार, माझे मार्गदर्शक आदरणीय डॉक्टर सुनील देंडे सरांसोबत खूप खूप स्वागत करत असताना आजचा व्हिडिओचा विषय कारले पिकात झपाट्याने कळ्यांची संख्या वाढवून उत्पादनात कशी वाढ कराल या संदर्भात आपण सखोल माहिती आदरणीय सरांकडनं घेणारच आहोत. पण त्या अगोदर विषयाचं विश्लेषण करत असताना आपल्याला जास्तीत जास्त कळ्यांची संख्या वाढवून म्हणजे मिळवत असताना आपल्याला कशा पद्धतीने कामकाज करायचं आहे त्या संदर्भात आपल्याला डावणी रोगाचा प्रादुर्भाव असेल, भुरी रोगाचा प्रादुर्भाव असेल, कळी पिवळी पडण्याचं कारण असेल, आपल्याला कशा पद्धतीने काम करता येईल या संदर्भात आपण आज बोलणार आहोत. त्यावर अन्नद्रव्य व्यवस्थापन आपण कशा पद्धतीने करू शकतो यावरही आपण बोलणार आहोत. आपल्याला अन्नद्रव्य व्यवस्थापन करत असताना आणि फवारणीचं नियोजन करत असताना झपाट्याने दर 4 दिवसाला आपल्याला कोणते 3 डोस टाकायचे आहेत त्याबद्दलही आपल्याला सर पुढे सांगणारच आहेत. आपण पिंपळगाव बसवंत मधील प्रतिष्ठित शेतकरी मोरे साहेबांच्या प्लॉटवर आपण आहोत, त्यांचं आपण नाव जाणून घेऊ. दादा, आपलं पूर्ण नाव सांगा.
नमस्कार, मी सचिन भाऊसाहेब मोरे, राहणार पिंपळगाव बसवंत. मी कारल्याचं पीक.
आपला मोबाईल नंबर?
9890737005.
आपण कारल्याचं पीक कधी रजिस्ट्रेशन केलं आहे, कधी बुक केलं होतं?
13 जून, 13 मार्च. 13.
आपण आता किती तोडे केले?
आता हा माझा दुसरा तोडा चालू आहे.
तर
एकंदरीत व्हिडिओचा विषय शेतकरी मित्रांनो तुम्ही ऐकला असेल. परत एकदा तुमची माफी मागतो, काही चुका त्याच्याकडून सुरुवातीला होणारच आहे. व्हिडिओचा विषय खूप महत्त्वाचा आहे. कारले पिकात झपाट्याने कळ्यांची संख्या वाढून आपल्याला उत्पादनात कशी भर टाकता येईल त्या संदर्भामध्ये व्हिडिओ बघत असताना काही गोष्टी तो चुकला. परत एकदा तुमची माफी मागत असताना शेतकरी माझ्यासोबत आहेत की सध्याच्या परिस्थितीमध्ये आपल्याला मार्केट जे काही तेजीमध्ये आहे त्या तेजीमध्ये आपला माल झपाट्याने मार्केटमध्ये कसा गेला पाहिजे. जसं आपण या ठिकाणी बघतोय, ही कळी अशी होते आणि हीच कळी आपल्याला मार्केटमध्ये अशी झटपट कशी नेता येईल. नंबर 1 ही कळी, नंबर 2, नंबर 3, अशा पद्धतीने आपल्याला मार्केटमध्ये लवकर कसं जाता येईल आणि जास्तीत जास्त माल जो काही अवकाळी पाऊस आहे, सातत्याने ढगाळ हवामान आहे, या परिस्थितीमध्ये झपाट्याने कळ्यांची संख्या वाढून ती कळी मार्केटमध्ये कशी नेता येईल त्या संदर्भामध्ये आपण अन्नद्रव्य व्यवस्थापन देखील तितक्या झपाट्याने कसं वाढवलं गेलं पाहिजे, फवारणीचं नियोजन देखील तितक्या झपाट्याने आपण कसं ठेवलं पाहिजे. थोडक्यामध्ये व्हिडिओचा विषय तुमच्या लक्षात आला असेल की कारले पिकात झपाट्याने कळ्यांची संख्या वाढवून मार्केटमध्ये आपण 4 ते 5 दिवसामध्ये कळी आपण कशी नेऊ शकतो, म्हणजे ते कारला आपण कसं तयार करू शकतो त्या संदर्भात व्हिडिओ शेवटपर्यंत बघत असताना परत एकदा या ठिकाणी शेतकऱ्याकडे येतोय.
मार्च महिन्यामध्ये किती तारखेला लागवड केली होती?
13.
13 मार्चला लागवड केली आणि आज दिनांक 15 मे, नीट लक्षात घ्या, म्हणजे 62 दिवसाच्या प्लॉटमध्ये आपण या ठिकाणी उभे आहोत. 62-63 दिवस पकडा तुम्ही, कारण मार्च महिना 31 तारखेचा असतो, एप्रिल महिना 30 तारखेचा असतो, मे महिना परत एकदा 31 तारखेचा असतो. मे महिन्यामध्ये 15 मेला आपण हा व्हिडिओ घेतोय, बरोबर ना?
बरं,
16 मेला तुम्ही सकाळी 7:30 वाजता बघणार आहात आणि दुसरा तोडा 62 दिवसाला दुसरा तोडा चालू आहे तुमचा.
चालेल.
काय वाटलं तुम्हाला? म्हणजे एकंदरीत डॉक्टर किसानला तुम्ही गेल्या 3 वर्षापासून ओळखता, पण या वर्षीचं वाढलेलं तापमान, मार्चमध्ये लागवड केली, एप्रिलमध्ये खूप मोठं टेम्परेचर होतं, मेच्या 5-6 तारखेपासून अवकाळी पावसाला सुरुवात झाली. एकंदरीत काय वाटतं तुम्हाला, जे उत्पादन तुमच्या हातात येत आहे त्याबद्दल तुमची काय प्रतिक्रिया असेल?
उत्पन्न चांगलं मिळतं, कळ्यांची संख्या भरपूर आहे, फळकूज नाही, बाकी सगळं व्यवस्थित आहे, साईज पण व्यवस्थित मिळते, मार्केटमध्ये रेट पण चांगला मिळतो, चांगला मिळतो.
चांगला मिळतो.
जी काळोखी आहे ती काळोखी पण पूर्ण आहे फळं.
एक दुसरी हात खाली घ्या. दुसरी एक महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगतो की म्हणजे तुमचं हे क्षेत्र किती आहे?
आता हे क्षेत्र माझं 3 बिघे क्षेत्र पूर्ण.
3 बिघे क्षेत्र आहे. रोज किती तोडताय आता तुम्ही? दुसऱ्या तोड्याला किती?
80 कॅरेट गाडी.
80 कॅरेट काढले.
मनुष्यबळ कमी आहे ना, त्यामुळे पुढं
मनुष्यबळ कमी आहे. इकडं तोडायचं म्हणजे सातत्याने रोज रोज थोडं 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 थोडं
रोज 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 चालू आहे, रुटीन रोज चालू आहे, रोज.
रोज थोडं, रोज किती 15-20 15-20 कॅरेट तोडताय का?
नाही, 35 कॅरेट तरी आम्ही 35 कॅरेट रोज.
35 कॅरेट तोडताय ना? रोजचे मिळताय तुम्हाला. आणि मार्केटमध्ये काय अनुभव येतोय तुम्हाला?
मार्केटमध्ये आपला माल थोडा टोपत जातो.
टॉप जातो, गिराईक लवकर जवळ येतं.
हो, लवकर गिऱ्हाईक लवकर जवळ.
एकंदरीत अजून एक प्रश्न तुम्हाला विचारतो की जे गेल्या 10-12 दिवसापासून वातावरण बदललं, 3-4 वेळा पाऊस झाला, आता खाली आपण बघतोय पूर्ण पाऊस, चिकचिक सगळ्या गोष्टी आहे.
हो हो.
मग या वातावरणामध्ये डावणी, भुरी, करपा याचा प्रादुर्भाव तर मला तरी दिसत नाही
नाही, प्लॉटवर नाही दिसत आपल्याला अजून.
अजून.
अजून तर नाही दिसला.
आपल्याला अजून हा प्लॉट 1 ते 1.5 महिना चालवायचा आहे आणि 1200 ते 1500 कॅरेटचं उत्पादन घेईल.
हो, आरामशीर निघा. कळ्यांची संख्याची हिशोबाने दिसतेच ना.
निघाल का? दिसतंय ना?
हो,
ठीक आहे, कळ्या दिसतंय ना? पूर्ण कळ्या दिसतंय आपल्याला.
पाल्यामध्ये माल आहे तो तेव्हा.
पाल्यामध्ये माल आहे. नंतर हे जे स्ट्रक्चर आहे हा माल संपल्यानंतर परत इकडं तुम्ही आपण हे स्ट्रक्चर तयार केलं आहे, हे शेंडे आता इकडं पण माल घेणार आहोत आपण.
हो
सातत्याने आपण जुलैच्या एंडिंगपर्यंत हा प्लॉट सुरू ठेवणार आहे.
हो,
आपण परत एकदा जूनच्या पंधरवाड्यामध्ये म्हणजे 1 महिन्याने अजून आपण व्हिडिओ घेऊ.
घेऊ.
तर शेतकऱ्यांना जो सल्ला द्यायचा आहे मित्रांनो, या ठिकाणी झपाट्याने आपल्याला कळ्यांची संख्या मिळवून कळी पिवळी पडू न देता मार्केटमध्ये जास्तीत जास्त माल कसा नेता येईल त्यासाठी अन्नद्रव्य व्यवस्थापन दर 4 दिवसाला जिथं जिथं 55, 60, 65, 70, 75 दिवसाचे प्लॉट असतील तिथं पहिलं ड्रिपचं ॲप्लिकेशन त्या ठिकाणी द्यायचं. एकरी 1 लिटर प्लॅटिनम आणि 4 किलो पॉवर सोल्युशन 10-40-40 हे दिल्यानंतर दुसऱ्या दिवशी आपल्याला फवारणी करायची. संचार पोल्टी सॉल्ट ऑफ फॉस्फनिक ॲसिड 400 milli जिथं जिथं पाऊस होतोय, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पाऊस होतोय, जिथं पाऊस नसेल तिथं या गोष्टीच्या भानगडीत पडू नका. जिथं पाऊस होतोय, आर्द्रता जास्त आहे, 84 म्हणजे 80% पुढं 85% पुढं त्या ठिकाणी आर्द्रता आहे. सकाळचं त्या ठिकाणी टेम्परेचर वाढलं जातं 34-35 डिग्री सेल्सिअसपर्यंत, दुपारी 2:30-3ला टेम्परेचर येतं आहे 25-24 डिग्री सेल्सिअसपर्यंत. त्या शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचं आहे, पहिलं ड्रिपचं ॲप्लिकेशन दिलं, एकरी 1 litre platinum, 4 kilo power solution म्हणजे 4 किलो 10 40 40. त्यानंतर दुसऱ्या दिवशी फवारणी त्या ठिकाणी घेत असताना संचार पोल्ट्री सॉल्ट ऑफ फॉस्फनिक ॲसिड 200 लिटरला 400 मिली, टचअप 400 ग्रॅम, 400 ते 500 ग्रॅम टचअपची फवारणी केल्यानंतर 2 ते 3 दिवस जाऊ द्या, पुढची फवारणी घेत असताना त्या ठिकाणी तुम्हाला स्कोअर घ्यायचं आहे 100 मिली 200 लिटरला. कवच हे बुरशीनाशक तुम्हाला घ्यायचं आहे 200 ते 250 ग्रॅम आणि ॲक्ट्रा आहे थायमॉक्झॉल हे कीटकनाशक तुम्हाला घ्यायचं आहे 100 ग्रॅम. त्यानंतर 6व्या दिवशी म्हणजे पहिलं जे ड्रिपचं ॲप्लिकेशन एकरी 1 लिटर प्लॅटिनम, त्याच्यासोबत 4 किलो तुम्ही पॉवर सोल्युशन 10 40 40 देताय. त्यानंतर 5व्या किंवा 6व्या दिवशी जमिनीच्या माध्यमातून तुम्हाला त्या ठिकाणी अन्नद्रव्य व्यवस्थापन करत असताना त्या ठिकाणी रेडी फार्म 500 ग्रॅम आणि त्याच्यासोबत 4 किलो कम्फर्ट सोल्युशन वरद फर्टिलायझरचं 4 किलो कम्फर्ट सोल्युशन हे देऊन घ्यायचं आहे. त्यानंतर दुसऱ्या दिवशी परत एकदा फवारणी करत असताना त्या ठिकाणी तुम्हाला कळ्यांची संख्या जोमदार वाढली पाहिजे. कळी 3-4 दिवसामध्ये जशी ही कळी दिसते, ही कळी दिसते, असा फरक तुम्हाला त्या ठिकाणी दिसला पाहिजे. 2 दिवसामध्ये ही कळी अशी झाली पाहिजे, 3 दिवसामध्ये ह्या बाजूला कळ्या दिसत आहेत तशा झाल्या पाहिजे. त्यासाठी फवारणी तुम्हाला त्या ठिकाणी करायची. प्लॅटिनम 200 लिटरला 500 मिली, 19 19 500 ग्रॅम, जिब्रालिक ॲसिड 2 ते 3 ग्रॅम असा एक स्प्रे केल्यानंतर 2 दिवस जाऊ द्या. 2 दिवसानंतर परत एकदा एक चांगली फवारणी घेत असताना डावणी मिल्डू, पावडरी मिल्डू, करपा या तिन्ही रोगांवर काम करणारं त्या ठिकाणी तुम्हाला घ्यायचं आहे मास्टर ॲग्रोचं अल्ट्राबॅक्ट 250 ते 300 मिली, त्याच्यासोबत तुम्हाला घ्यायचं आहे रिडोमिल गोल्ड 250 ते 300 ग्रॅम असा एक स्प्रे केल्यानंतर पुढचं ड्रिपचं ॲप्लिकेशन देत असताना नीट लक्षात घ्या. तुम्हाला पहिलं ॲप्लिकेशन सांगितलं एकरी 1 litre platinum, 4 kilo power solution 10 40 40. त्यानंतर 5व्या 6व्या दिवशी परत एकदा comfort solution 4 kilo, ready farm नीट लक्षात घ्या. वेल ॲग्रोचं रेडी फार्म 500 ग्रॅम आणि 4 किलो कम्फर्ट सोल्युशन. त्यानंतर 6व्या दिवशी परत एकदा ड्रिपचं ॲप्लिकेशन, जी काय सुरुवात त्या ठिकाणी तुम्हाला सांगितलं, ऋषिकेश सरांनी सांगितलं की अन्नद्रव्य व्यवस्थापन आणि फवारणीचं नियोजन झपाट्याने करून उत्पादनात कशी वाढ करता येईल, त्यासाठी पुढचं ॲप्लिकेशन तुम्हाला द्यायचं एकरी 5 लिटर 4 स्ट्रोक, एकरी 5 लिटर 4 स्ट्रोक आणि त्याच्यासोबत तुम्हाला घ्यायचं आहे 5 ते 8 किलोपर्यंत 16 0 8 32.
16-0-8-32 त्या ठिकाणी तुम्हाला घ्यायचं आहे किंवा 16-8-32 त्या ठिकाणी आपण ज्याला म्हणतो त्या ठिकाणी ते 5 ते 8 किलोपर्यंत ते दिल्यानंतर जसाही तुम्ही त्या ठिकाणी डावणी मिल्डू, पावडरी मिल्डू आणि करप्या रोगाच्या प्रादुर्भावाच्या संदर्भामध्ये त्या ठिकाणी फवारणी घेत आहे अल्ट्राबॅक्ट आणि रिडोमिल गोल्ड. त्याच दरम्यान कीटकनाशकची फवारणी तुम्हाला 3 ते 4 दिवसांनी करत असताना अगदी साधी सिंपल फवारणी त्या ठिकाणी तुम्हाला करायची आहे. रोगार तुम्हाला घ्यायचं आहे 200 ते 250 मिली, ॲसिटामाप्राईड 150 ग्रॅम, त्याच्यामध्ये झिंक 100 ग्रॅम आणि बाविस्टीन कार्बेंडिझम हा जो कंटेन आहे ते बाविस्टीन तुम्हाला 200 ग्रॅम घेऊन फवारणी करायची. प्लॅटिनम 1919 GAचा स्प्रे झाल्यानंतर 2 ते 3 दिवसांनी ती फवारणी करायची. तुम्हाला जर झपाट्याने उत्पादन एक महिन्यामध्ये हातात घ्यायचं आहे, एकरी 1000 कॅरेट एक महिन्यामध्ये हातात पाडून घ्यायचे आहे, चांगलं उत्पादन तुमच्याकडे मिळायचं आहे, त्यासाठी 15, 16, 18 दिवसामध्ये हे शेड्यूल तुम्हाला राबवणं त्या ठिकाणी गरजेचं असेल. ऋषिकेश सर, एक शेवटचा प्रश्न तुम्हाला देखील विचारतो की डॉक्टर किसानच्या माध्यमातून माझ्यानंतर तुम्ही जे काम बघताय, इतर शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगाल की सातत्याने अशा परिस्थितीत ही जी कळ्यांची संख्या आहे हे सातत्याने तुम्हाला चांगलं उत्पादन जर मिळवायचं असेल तर हे शेड्यूल योग्य राहील का, अजून याच्यामध्ये काय बदल करता येईल?
हे शेड्यूल योग्य राहील सर, कारण आपण आतापर्यंत जेवढ्या कारले पीक शेतकऱ्यांसाठी आपण सल्ला दिलेला आहे तर त्यांचे फोन कॉल्स येऊन आपल्याला चांगल्या पद्धतीने त्यांचे रिस्पॉन्स आलेले की सर आमच्या उत्पादनात वाढ होते आणि आम्ही हे शेड्यूल राबवतो.
मोरे साहेब, तुमचा काय अनुभव?
अनुभव समोर आहे आम्हाला.
अनुभव समोर आहे, अनुभव समोर दिसतोय नक्कीच. म्हणजे या ठिकाणी तुम्ही म्हणजे या ठिकाणी म्हणजे कौतुक शेतकऱ्याचंच करावं असं मला वाटतं की सातत्याने तुम्ही गेल्या 3 वर्षापासून डॉक्टर किसानवर तुमचे बंधू असाल, तुम्ही विश्वास ठेवताय आणि सांगितलेल्या गोष्टी सातत्याने करत आलात आणि त्याचं फळ तुमच्या पदरात मिळतंय.
हो. हो. हो.
वातावरणातील बदल असेल, कारण शेती दिवसेंदिवस अवघड होत चालली आहे.
अवघड होतं.
पण मी एक गोष्ट आजच्या व्हिडिओच्या शेवटच्या क्षणी तुम्हाला सांगतो. बऱ्याचशा वेळा मी काही व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की पुढच्या 2 ते 3 वर्षामध्ये शेतकरी आणि शेती हा पूर्ण जगामध्ये नंबर टॉपला असणार, हा माझा शब्द आहे. आणि ते मी एक मुलाखत त्या ठिकाणी दिली होती की 2030 पर्यंत शेतकरी हा राजा असणार आहे आणि त्याच्या प्रत्येकाला पायाच पडावं लागणार, त्याच्याशिवाय कुणाचंही त्या ठिकाणी पान हलणार नाही.
आहे.
आजही तुम्ही बघताय तर वय माझ्यापेक्षा खूप कमी आहे, तर तुम्हाला देखील तुम्ही मार्केटमध्ये जाताय, सगळ्या गोष्टी अनुभवायला मिळत आहेत की पुढं 2-4 वर्षामध्ये शेती कुठं जाणार आहे आणि कुठं निघून जाणार आहे आणि ज्याच्याकडे शेती आहे, ज्याच्याकडे माती आहे तोच राजा राहणार आहे.
हो. तोच राहतो.
काय वाटलं तुम्हाला?
बरोबर, एकदम बरोबर.
नक्कीच शेतकरी मित्रांनो, तुम्हाला सगळ्यांना परत एकदा शेवटचा शब्द देतो की ज्याच्याकडे शेती असेल आणि ज्याच्यामध्ये ताकद असेल शेती करायची तो ह्या जगाचा पोशिंदा तर शेतकरी आहेच. भारत हा कृषीप्रधान देश आहेच.
परंतु जगाचा पोशिंदा होत असताना पुढच्या 3-4 वर्षामध्ये आज गेल्या 5-7 वर्षापासून शेतकऱ्याला जी विनवणी करावी लागते समोरच्याला आपला माल विकताना ग्राहकांना, ती परिस्थिती पुढच्या 1 ते 2 वर्षामध्ये बदलणार आणि शेतकऱ्याकडे शेतकऱ्याचे पाय धरायला खाणारे व्यक्ती ज्यांना ज्यांना शेतीतील मालाची गरज आहे ते येणार. आणि हा शब्द 100% डॉक्टर किसानच्या माध्यमातून तुम्हाला देतो आणि ही गोष्ट झाल्याशिवाय राहणार नाही हा देखील शब्द देतो. एवढाच आजच्या व्हिडिओचा निष्कर्ष ठेवून व्हिडिओचा शेवट करतो. धन्यवाद.